आषाढी वारी उत्साहात साजरी. समर्थ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये भक्तिमय वातावरण. पंढरपूरची वारी म्हणजे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचा एक अमूल्य ठेवा. हाच भक्तिभाव, एकता आणि उत्साह अनुभवायला मिळाला समर्थ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये, जिथं आषाढी वारी मोठ्या भक्तिभावात साजरी करण्यात आली. विद्यालयाच्या प्रांगणात विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा परिधान करून टाळ मृदंगाच्या गजरात विठ्ठल नामाचा गजर केला. पालखी सजवून पायी वाटचाल करत विद्यार्थ्यांनी वारीचं प्रत्यक्ष चित्र उभे केले. ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत सर्व परिसर भक्तिमय झाला. शाळेच्या संसार संचालिका श्रीमती अनघा चक्रवार मॅडम यांनी वारकरी संप्रदायाचे महत्त्व, संतांची शिकवण आणि वारी मागचा आध्यात्मिक अर्थ विद्यार्थ्यांना समजून सांगितला. काही विद्यार्थ्यांनी संत तुकाराम व संत ज्ञानेश्वर यांच्या अभंगांचं सादरीकरण केले. या निमित्तानं विद्यार्थ्यांमध्ये भक्तिभाव, अनुशासन आणि सामाजिक एकतेची जाणीव निर्माण झाली. शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा भालेराव यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करत अशी सांस्कृतिक मूल्य जोपासण्याचं महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रुती जोशी यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचं योगदान दिले. समर्थ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये साजरी झालेली ही आषाढी वारी सर्वांच्या मनात चिरकाल लक्षात राहील, अशीच प्रतिक्रिया पालक आणि शिक्षण वर्गातून मिळाली.
नमस्कार सर्वांना. मी अनघा विजय चक्रवार, director of Samarth English Medium School. विठ्ठलमय झालेलं वातावरण बघून सगळेजण भारावून गेलेले आहेत. याच्यामध्ये सगळ्यांच्या शाळेचा पूर्ण स्टाफ, सर्वांचा अथक परिश्रम परिश्रम आहेत आणि विठ्ठल जो सर्वांचा देव आहे आणि सगळे भक्त विठ्ठलासमोर जाऊन आपली आराधना करतात. अशा या विठ्ठलाची पुसदमध्ये पंढरी झाल्यासारखं मला भास होतो आहे. माझे चिमुकले चिमुकले मुलं विठ्ठलमय वातावरणामध्ये फुगड्या, पावली आणि सगळं लेझिम पथक घेऊन आलेले आहेत आणि त्यांनी अतिशय सुंदर असं सादरीकरण केलेलं आहे. मी नेहमी सांस्कृतिक वारसा जपत आलेली आहे, कारण महाराष्ट्राची जी संस्कृती आणि भारताची जी संस्कृती आहे ती आपल्या विधी, परंपरा, रूढी या सगळ्यांवर अवलंबून असते आणि त्यामुळे आम्ही आमच्या शाळेमधून एक छोटासा प्रयत्न करतो की चांगले चांगले सण आणि सगळ्या महाराष्ट्रीयन रूढी परंपरा आणि भारताच्या रूढी परंपरा यामधून सार्वभौमिकतेचं प्रतीक आम्हाला दाखवायचं असतं. आणि यामध्ये मुलांच्या जीवनामध्ये ज्या भावना रुजवल्या जातात, सेवा भावना आहे, युनिटी आहे, यामध्ये डेडिकेशन आहे, सगळ्या भावना यामध्ये रुजवल्या जातात. आणि या मुलांना असे सुंदर सुंदर सण साजरे करून त्यामधली एक धार्मिक परंपरा, धार्मिक नैतिक जबाबदारी जी आहे ती यावर जपल्या जाते. आणि माझा हा छोटासा प्रयत्न असतो की पुसदमध्ये आमची समर्थ इंग्लिश मीडियम स्कूल जी शाळा आहे ती वेगळं पण दर्शविते. या मुलांच्या वेगवेगळ्या सादरीकरणातून आणि वेगवेगळ्या सणांच्या माध्यमातून आपल्या संस्कृतीचं सुंदरसं दर्शन घडवते.